मुंबईतील गोवंडी, शिवाजीनगर आणि आदर्शनगर परिसरातील झोपडपट्टीला शनिवारी 17 फेब्रुवारी रोजी पहाटे 3:30च्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली. या आगीचा क्षणार्धात भडका उडाल्याने संपूर्ण झोपडपट्टीला विळखा पडला. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे 6 बंब घटनास्थळी दाखल झाले. अथक प्रयत्नानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी पहाटे 3:30च्या सुमारास काही झोपड्यांना अचानक आग लागली. आग लागल्याचे कळताच परिसरातील नागरिकांनी आरडाओरड सुरू केली. अनेकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र क्षणार्धात आगीचा भडका उडाल्याने संपूर्ण झोपडपट्टीला विळखा पडला. त्यामुळे नागरिकांनी जीव वाचवण्यासाठी मोकळ्या जागेत धाव घेतली. दरम्यान आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अथक प्रयत्नांनंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. या आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. तसेच सुदैवाने या आगीत घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र परिसरातील अनेक झोपड्या जळून खाक झाल्या आहेत. यामुळे स्थानिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेकांच्या संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.